मंडळी, सध्या प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून कलर्स मराठीवर येत्या बावीस एप्रिलपासून स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे ही नवीन मालिका दाखल होत आहे. तर सुख कळे ही नवीन मालिका कोणत्या मालिकेच्या जागेवर येणार असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मंडळी, स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे ही नवीन मालिका येत्या बावीस एप्रिलपासून सोमवार ते शनिवार रात्री नऊ वाजता प्रसारित होणार आहे. कलर्स मराठीचा सध्याचा स्लॉट बघितला तर या वेळेला रमा राघव ही लोकप्रिय मालिका प्रसारित होते. पण येत्या बावीस एप्रिलपासून ही मालिका सोमवार ते शनिवारी रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणार आहे. त्यामुळे कलर्स मराठीवरील रात्री नऊ वाजता प्रसारित होणारी भाग्य दिले तू मला ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, स्पृहा जोशी आणि सागर देशमुख यांची प्रमुख भूमिका असलेली सुख कळे ही नवीन मालिका येत्या बावीस एप्रिलपासून सोमवार ते शनिवारी रात्री नऊ वाजता प्रसारित होत असून भाग्य दिले तू मला ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर भाग्य दिले तू मला या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि येणारी सुख कळे या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.